शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण ऊस केलाय, मका केले, वैरण केले, वेगवेगळी पिकं घेतली ती आणि त्याला तुम्ही ड्रिप केली नाही, पण त्याला तुम्ही स्लरी असेल, वेगळे औषध असेल, ते तुम्ही सोडणार कसं? तर त्यासाठी अनेक शेतकरी वेगळा खर्च करतात. STB असेल, पाईप जोडायचे असेल, अशा वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी सोडायला बघतात. पण मी आता वाळवा तालुक्यात आलो आणि या वाळवा तालुक्यात एका शेतकऱ्याने एक लय भारी जुगाड केलं, तुम्हाला दाखवतो. एक बॅलर आहे, अगदी कमी खर्चामध्ये झालेले जुगाड आहे. हे बॅलर 200 लिटरचं बॅलर आहे. त्याला एक 100 ते 125 रुपयाची त्या ठिकाणी एक पाईप जोडली. तुम्ही खाली बघू शकता हे पाईप, त्याला ह्या बॅलरला ही पाईप खाली जोडली आहे. फक्त हा छोटा बारीक कॉक चालू केला, इथे तुम्ही बघू शकताय, अगदी छोटा कॉक चालू केला तर इथं तुम्ही पाणी जेवढं पाहिजे एवढं त्या ठिकाणी आपल्या दंडामध्ये ह्या सरीमध्ये तुम्हाला पडलेलं त्या ठिकाणी दिसतंय. आणि हे या ठिकाणी पडलेलं पाणी ह्या पाण्यासोबत आहे ना, प्रत्येक सरीमध्ये, प्रत्येक त्या ठिकाणी ऊसाच्या बुंद्यापर्यंत त्या ठिकाणी हे पाणी जाणार आहे. त्यामुळे हे जुगाड शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचं आहे. अगदी कमी खर्चामध्ये आणि चांगलं त्या ठिकाणी फायदा देणार आहे हे जुगाड. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.